नमस्कार, मी संगीता हनुमंत नाझीरकर. मी दोन हजार सोळापासून मगरवाडी येथे हॅचरीचा व्यवसाय करत आहे. तालुका बारामतीचे नातेवाईक संग्राम तानाजी सोरटे, प्रवीण तानाजी सोरटे आणि तानाजी सोरटे, अजित जालिंदर सोरटे, प्रसाद भगवान खारतुडे, भगवान खारतुडे या सगळ्यांनी संगनमताने प्रदूषण नियंत्रण मंडळाकडे आमची खोटी तक्रार करून आमची हॅचरीची लाईट बंद पाडली. या सगळ्यांनी जिथे हॅचरीवर जे कामगार होते त्या कामगारांना धमकी देऊन त्यांना रातोरात ते निघून गेले. त्यानंतर या सगळ्यांनी रातोरात त्या हॅचरीवर दरोडा टाकून मो हॅचरीमधल्या मौल्यवान वस्तू सगळ्या ह्यांनी चोरून नेल्या व हॅचरीची खूप मोठ्या प्रमाणात त्यांनी नुकसान करून मी वडगाव निंबाळकर पोलीस स्टेशनला गेले. तिथे मी सकाळपासून संध्याकाळ बसून सुद्धाही माझा गुन्हा दाखल केलेला नाही त्यांनी, कारण ते सगळेजण म्हणतात वरून राजकीय दबाव असल्यामुळे तुमचा गुन्हा आम्हाला दाखल करून घेता येणार नाही. त्यानंतर मी एस पींना भेटायला गेले, तिथंही मला ते म्हटले तुम्ही बारामतीला जावा, ॲडिशनल कमिशनरांना भेटा, मी त्यांना सांगितलेलं आहे की हा गुन्हा दाखल करून घ्यायला. मी तिथे गेले बारामती तालुक्यात, बारामती तालुक्यात त्यांना ॲडिशनल कमिशनरांना भेटले, ते म्हटले हा गुन्हा आम्ही सुद्धा दाखल करून घेऊ शकत नाही, कारण याच्या मागे राजकीय दबाव आहे आणि तिकडून जोपर्यंत फोन येत नाही तोपर्यंत आम्ही तुमचा कुठलाही गुन्हा दाखल करून घेणार नाही. ह्या बारामती तालुक्यात जर अशी परिस्थिती असेल तर मी न्याय मागायला कुठे जायला पाहिजे? हे सगळे जर ह्या टोकाला जात असतील हॅचरी फोडण्यापर्यंत तर हे आमच्या जीवाचं सुद्धा बरं वाईट करायला मागे पुढे बघणार नाही. जर माझ्या कुटुंबाच्या जीवाला काही बरं वाईट झालं तर याला जबाबदार सोरटे फॅमिली, खारतुडे फॅमिली आणि राजकीय पुढारी ह्याला जबाबदार राहतील.
प्रदूषण नियंत्रण मंडळ या खात्याचे मंत्री हे दत्तामामा भरणे आहेत आणि सोरटे आणि खारतोडे यांनी दत्तामामा भरणे यांचा दबाव वापरून रातोरात आमची हॅचरीची लाईट बंद केली.
प्रत्येक पोलीस स्टेशनला गेलं की दोन ओळीचा अर्ज असतो, पण त्याच्यावर गुन्हा दाखल होतो का? तर विचारलं पोलीस स्टेशनमध्ये गेल्यावर विचारलं की बाबा नाही, आम्हाला वरून राजकीय दबाव असल्यामुळे हे गुन्हा दाखल केला जातोय तुमच्यावरती. पण ह्या गुन्ह्याच्या मागं दत्तामामा भरणेच आहे, जे काय आमचं वाटोळं करायला आज ते आम्ही कुठे पोलीस स्टेशनला आमचे गुन्हे दाखल करायला गेलो तर आमचे गुन्हे दाखल केले जात नाही.
प्रभाव असल्यामुळे आणि सोरटे आणि खारतुडे ह्या फॅमिलीच्या पाठीशी खूप मोठे राजकीय नेते असल्यामुळे कुठल्याही पोलीस स्टेशनला माझा गुन्हा दाखल केला जात नाही. नसेल ना तो वरती पत्रे पण फोडतो. अशा प्रकारे हे सगळं केलं. सगळ्या पोलीस स्टेशनला गेलो, मेल टाकले, कुठेही तक्रार आपली घेतली जात नाही.
असा महिला उद्योजकांवर झालेला अन्याय पाहिला तर खरंच आपल्याला महाराष्ट्रात आहोत की बिहारमध्ये असा प्रश्न पडतो. अशा समाजकंटकांना पाठिंबा देण्यापेक्षा त्यांना शासन द्यावं, अन्यथा आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होण्याचे स्वप्न पूर्ण होईल का? विघ्न संतुष्टी व आसुरी आनंद घेणाऱ्या अशा समाजकंटकांना शासन झाले नाही तर खरंच आपण बारामतीत नाही तर बिहारमध्येच आहोत अशी खात्री होईल. प्रत्येक ठिकाणी बारामतीचा आदर्श घेतला जातो, या ठिकाणी काय आदर्श घ्यायचा तुम्हीच सांगा. मोठ्या परिश्रमाने अभ्यास करायचा आणि अधिकारी व्हायचा आणि पुढाऱ्यांच्या मार्गदर्शनाने जर तुम्ही कायदा आणि सुव्यवस्था जर हाताळणार असाल ना तर अशा अधिकाऱ्यांचा राग येण्यापेक्षा कीव येते.
लबाड जोडीती इमले माड्या, लबाड जोडीती इमले माड्या, गुणवंताना मात्र झोपड्या. पतिव्रतेच्या गळ्यात धोंडा, वेशेला मणिहार. अजब तुझे सरकार उद्धवा, अजब तुझे सरकार.